हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्व? मजेत ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज आहे घटस्थापनेचा आठवा दिवस आणि आज आहे माझ्या जावेचं ओटी भरण. तर त्या ओटी भरणाला कोण कोण असणार आहे हे तुम्ही पाहणारच आहात आणि तो कार्यक्रम कसा असणार आहे तोही तुम्ही पाहणार आहात. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.
तर इथे माझी मुलगी खुशी आणि पुतणी यांचं फोटो सेशन चालू आहे आणि ते आहेत माझे सर्व नंदा आणि नंदोई आणि त्यांचा मुलगा. तर ही आहे माझी धाकटी जाव, जिचं ओटी भरण आहे आज आणि तिचं आणि तिच्या नवऱ्याचं फोटो सेशन इथे सुरू आहे. होणारी आई.
नक्की ना माशाचाच.
हे पहा.
माऊलींचा आहे तो येतो की नाही फोटो तेच. ए तेरा काम हो गया बाजू वाटते. तेच म्हणलं दोन मिनिटं थांब. चिडायची. आले का ते आजी आणि ते आले.
तर येथे सर्व पाहुणे मंडळी बसलेले आहेत. काही माझे सासरची माणसं आहेत तर काही माझ्या जावेच्या माहेरची माणसं आहेत. तर या आहेत माझ्या मोठ्या जाऊबाई प्रियंका संजय पारखे.
ए हात भरा.
तर त्या येथे ओटी भरत आहे माझ्या धाकट्या जावेची, जिचं नाव आहे पल्लवी पारखे.
असं ना इथं इथे ना हात लावायचा, इथे हात लावायचा. हा, थोडा फोटो काढू दे, मग तुला मी सांगते ना.
आणि या आहेत अजून एक माझ्या मोठ्या जाऊबाई प्रियंका निलेश पारखे, त्या ओटी भरत आहे माझ्या धाकट्या जावेची.
आणि ह्या आहेत रेश्मा पारखे, माझ्या मोठ्या जाऊबाई.
हो हो मग हा, मग तसंच करते.
आता त्या आहेत ज्या ओटी भरतायत.
होय, होऊ दे ना तिचं पूर्ण.
आणि ही आहे मी क्षमा पारखे. तर मी माझ्या जावेची ओटी भरत आहे येथे. ह्या आहेत माझ्या आत्या सासूबाई. आणि ह्या आहेत माझ्या धाकट्या ननंदबाई, नंदूबाई माझ्या, राणी लकारे असं त्यांचं नाव आहे. या आहेत माझ्या मोठ्या ननंदबाई शैला मंचरकर. आता त्या येथे ओटी भरत आहेत.
ह्या अजून एक माझ्या धाकट्या नणंदबाई आहेत, दीपा बोंदार्डे. ह्या माझ्या धाकट्या आत्या सासूबाईंची धाकटी मुलगी आहे. आता येथे पेढा की बर्फी हे ओळखण्याचा कार्यक्रम सुरू होत आहे. या आहेत माझ्या काकी सासूबाई आणि इकडे आहे माझ्या जावेची आई. इथं आमची संपूर्ण फॅमिली फोटो काढत आहे. मुलगा की मुलगी हे ठरवण्याचा कार्यक्रम आता इथे सुरू आहे, म्हणजे पेढा की बर्फी.
अजिबात नाही उघडायच्या.
तर पल्लवीने बर्फीची वाटी ओपन केलेली आहे येथे.
डोळे डोळे बंद.
तर वाटीखाली बर्फी होती, हे पहा तुम्हाला दिसेलच इथे.
दोघांनी पण विचार करा. ए अभि, तू नको सांगू, तू नको सांगू.
येथे सर्वजण पल्लवीच्या माहेरची माणसं आहेत, त्यांचं फोटो सेशन इथे सुरू होतं. आणि इकडे आम्ही सर्वजण आहोत, आमची फोटो काढण्याची गडबड इथे सुरू आहे. पहा इकडे सगळेजण आम्ही उभे आहोत, नंदा, जावा, सर्वजण आम्ही इकडे उभे आहोत. हे माझे मोठे दीर आणि मोठ्या जाऊबाई आणि त्यांची मुलगी ते ते इथे फोटो काढत आहेत. तर इकडे मी काही फोटोज ॲड केलेले आहेत, कारण व्हिडिओ काढता नाही आला. तर आम्ही सर्वजण फॅमिली ग्रुप ग्रुपने फोटो काढत आहोत.
तर हा होता आजचा व्हिडिओ. हा व्हिडिओ जर स तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye. Thanks for watching.